नमस्कार स्वामी भक्त हो, लेक स्वामींची या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. स्वामी भक्त हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझे व्हिडिओ इतर दत्तभक्तांना, स्वामी भक्तांना शेअर करा. धन्यवाद.
श्री दत्त प्रबोध कथासार अध्याय नववा. श्री गुरुदेव दत्त. तीर्थयात्रा करून आल्यावर त्या तिघांनी आपले यात्रेचे वर्णन त्यांना निवेदन केले. नंतर ते आपल्या मातापित्यांची सेवा करीत आनंदाने आश्रमात राहू लागले. त्यांचा सेवाभाव पाहून मातापिता संतुष्ट झाले व त्यांनी त्यांना तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील असा शुभाशीर्वाद दिला. आपल्या मातापित्यांना वंदन करून ते म्हणाले, तुम्हीच आम्हास जन्म दिला व या जगाचे दर्शन घडवले. तुमच्यासारखा हा उपकार दुसरा कोणी करू शकेल? तुमचे उपकार सात जन्म पावे तो फिटणार नाहीत. त्यांचे हे वचन ऐकून त्यांना संतोष झाला व हे म्हणाले, आता तुमचे लग्नाचे वय झाले आहे, तरी आता आपण लग्न सोहळा करू. त्यावर तिघेही काही न बोलता स्तब्ध उभे राहिले. ते काही एक उत्तर देत नाहीत हे पाहून ते म्हणाले, तुम्ही मौन का धरले आहे? काही बोलत का नाही? त्यावर ते म्हणाले, आम्ही आमच्या या स्थितीतच सुखी आहोत. आम्हास लग्न करून संसारबंधनात पडावयाचे नाही. त्यांना पूर्ण विरक्त पाहून अनुसया अत्रीस म्हणाली, तुम्ही तरी काही करून त्यांची मने वळवा. हे ऐकून अत्री आपल्या मुलांना म्हणाला, तुम्ही संसारात पडण्यासाठी मागेपुढे का पाहता? गृहस्थाश्रम स्वीकारून वंशवृद्धी करावी असे शास्त्रवचन आहे. त्यावर दत्तात्रय म्हणाले, आपण आम्हास योग्यच सांगत आहात, तरी ज्यास त्यात गोडी वाटते तेच आचरण त्याने करावे. स्त्रीभोगात विषयभोगात दुःख आहे, यासाठी आम्हास संसार करावयाचा नाही. याकरता कृपा करून आम्हास संसारात गुंतवू नका. अत्री म्हणाला, तुम्हास कशात आनंद आहे ते तरी मला सांगा. दत्तात्रय म्हणाले, ओवी. उदास निसंग असावे, योगयुक्ती मन कसावे, असोनी कोणात नसावे, निरंजनी बसावे निर्वेद. हे दत्ताचे वचन ऐकून अत्री अनुसयेस म्हणाले, हे पूर्ण विरक्त झाले आहेत, यांना संसारात पडण्याचा आग्रह करू नये. परंतु अत्रीचे हे म्हणणे अनुसयेस मानवले नाही. ती दिवसेंदिवस सारखी चिंता करू लागली. आपली वंशवृद्धी कशी होईल याची ती निरंतर काळजी करू लागली. मातेची ही चिंता दत्तात्रयाने मनात जाणून एक दिवस त्याने आपल्या मातापित्यास चमत्कार दाखवला. दत्तात्रय स्नानसंध्या करून ध्यान करण्यास बसला असता मातापित्याने त्याच्याकडे पाहिले तो त्यांना त्याच्या तीन मुखाचे ठिकाणी ब्रह्मा, विष्णू व महेश्वर दिसून आले. हे ईश्वराचे प्रत्यक्ष रूप पाहून त्यांना आश्चर्य वाटले. त्यांनी त्यास नमस्कार घातला व आपला पुत्र हा प्रत्यक्ष ईश्वराचा अवतारच आहे हे जाणून त्यांना धन्य वाटले. अध्याय नववा समाप्त. श्री गुरुदेव दत्त.